गेल्या अनेक दिवसांपासून JUNNAR TIMESच्या मार्फत आपण बातम्या पाहत आहोत. नाणेघाट पूर्ण तालुक्यामधून त्यावर खूप अधिकाऱ्यांवर टीका केली जाते, ठेकेदारावर टीका केली जाते. जो काय पारदर्शक कारभार दिसतोय तोच आपण दाखवलेला आहे, जसं आहे तसं दाखवलेलं आहे. मी अनेक वेळा आपल्या जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शरददादा सोनवणे यांच्याशी कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी पण चांगलं उत्तर दिलं की काम बंद करतो, परंतु ते काम बंद न होता ते काम आता पूर्ण झालेलं आहे. म्हणजे त्याचा जो जो पहिला जो स्टेप आहे ती पूर्ण झालेली आहे. आता मगाशी अधिकारी पण होते बारबाई कार्यकारी अभियंता, आमची बातचीत देखील झालं. दादा खूपच म्हणजे तुम्ही ते व्हिडिओ पाहिलेत की नाही मला माहीत नाही, परंतु अनेक तालुक्यातले लोक पाहत आहेत आणि त्या रस्त्याला खूप नाव ठेवत आहेत आणि शरददादा काय करतात असाही प्रश्न कमेंटमधून बोलतायत.
शरददादा केलेल्या कामाची चौकशी करतात हे महाराष्ट्राला माहीत आहे. बघा, GMRTचा एक महत्त्वाचा रस्ता मागच्या एका कॉन्ट्रॅक्ट, जुना कॉन्ट्रॅक्टर होता, त्याने चुकवला. मी रातोरात जाऊन व्हिजिट दिली आणि दिल्यानंतर मी सांगितलं की हे काम योग्य नाही. आम्ही इन्स्पेक्शनला माणसं बोलवली, त्यांनी सुद्धा सांगितले की हा चुकीचा रस्ता झालेला आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की हा रस्ता साहेब आम्ही पुन्हा वर डागडुजी करतो. म्हणजे डागडुजी नाही, पुन्हा खोदा आणि तयार करून द्या. त्याच्यामध्ये त्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला जवळजवळ 50 एक लाख रुपयाचं नुकसान सोसावं लागलं. आमचं म्हणणं असं असतं, शरद सोनवणेचं नाव हे क्वालिटीचं नाव आहे. आज पण तालुका जो सजला आहे, जो उभा राहिला आहे, जो सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या समोर गेला आहे, त्याच्या पाठीमाग केवळ आणि केवळ उत्तम दर्जा आहे. आणि समजा आपण बातम्या करून जर त्या कॉन्ट्रॅक्टरने ऐकलं नाही किंवा PWD अधिकाऱ्याचं ऐकलं नाही, तर त्याचा अतिशय पहिला टप्पा पूर्ण झाला आहे, त्याचा अजून दुसरा टप्पा व्हायचा आहे. त्याला काम पूर्ण बंद करण्याचे आता आदेश केले, तो आज सकाळी माझ्याकडे येऊन गेलेला आहे. आणि आज दोन कॉन्ट्रॅक्टर येऊन गेले. एक म्हणजे वरचा कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी नाणेघाटाचं काम चालू केलं आणि अनेक वेळा सांगून सुद्धा त्यांनी ते गायडी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पण अजून पुढचं काम राहिलं, तोही मला कॉन्ट्रॅक्टर सगळे येऊन भेटून गेले. मी त्यांना सांगितले काम बंद ठेवा आणि कुठलंही इथून मागं केलेल्या कामाचं कुठलंही बिल मिळणार नाही. म्हणजे काम झालेलं एक टप्प्याचं दिसतंय, पण त्याच्या हातामध्ये अजून काही आलं नाही, ते येणार पण नाही, जोपर्यंत आपल्या सर्वांचं समाधान होत नाही तोपर्यंत. आता तुम्ही सुद्धा माझे हात पाय नाक डोळे, तुम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला सांगणार सगळे मंडळी, तेव्हा तेव्हा आम्ही लक्ष घालणार. कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला कोणीही मुद्दामून अडवू शकत नाही आणि जर मुद्दामून अडवलं जात असेल तर तो भाग पार्ट वेगळा, परंतु त्याच्यापेक्षाही दर्जेदार काम करण्यासाठी जर तुम्ही कोणी अडवत असाल आपण सगळे मंडळी आणि जर खबरदारी घेत असेल तर 100% याच्यामधून रिझल्ट तुम्हाला आज वाटते की नाही आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे याचा रिझल्ट तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवूनच सगळे मंडळी 100% खात्री देतो की शरद दादांना लक्ष घातलं ते काम उत्तम दर्जाचं आणि उत्तम दर्जाचं काम करून देण्यासाठी आम्ही मी आता बारभाई यांच्याशी पण बोललो आहे, PWDशी पण बोललोय आणि सकाळी मी त्या कॉन्ट्रॅक्टरशी पण बोललोय. निश्चितपणे त्याचं उत्तर आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. थोडासा वेळ काढा, आपल्याला सगळी माहिती मिळेल.
सर, जाधव नावाच्या ठेकेदाराने ते 750 मीटरचं काम घेतलेलं आहे. तुम्हीही अधिकाऱ्यांना सूचना केली होती, अधिकारी त्याला सूचना करतायत, परंतु रात्रीचं काम केलं जातंय. तुमची सकाळी त्या जाधव यांच्याशी भेट झाली, तुमची काय चर्चा झाली याच्यावर?
बिल काढलं जाणार नाही. पहिला टप्पा पूर्ण झालाय, दुसरा होणार नाही आणि मागं जे काम केले त्याचं बिल निघणार नाही. मग मला सांगा, कुठल्या कॉन्ट्रॅक्टर कशासाठी काम करतो? 2 रुपयासाठी. बिलच जर निघणार नाही तुम्हाला, आता हे कसं आहे, ओपन लाईन आहे आपली, सगळी लाईन ओपन आहे. जर एकही रुपयाचं बिल निघलं नाही तर याचा अर्थ त्यांनी काम आपल्याकडे फुकट केलं समजायचं. त्याला आपण रुपयाचं चार्जेस देणार नाही. मग त्याला जर समजा चार्जेबल राहायचं असेल तर त्याला पुन्हा नव्याने काम करावं लागेल.
मग काय बोलले मग तुम्ही असं सांगितलं होते?
तर ते मला बोलले की साहेब, खडी त्यावेळेला मला थोडी खराब होती माझ्याकडे, पण मी काम मात्र दुसरा टप्पा चांगला करून देईल. म्हटलं नाही, त्याचं मी इन्स्पेक्शन करेल, असं बोलणं झालं माझं.
आपण स्वतः इन्स्पेक्शन करणार आहात?
यस, अधिकाऱ्याला का मी स्वतः जाऊन मारतो ना. ज्या वेळेला अशी टीम आपण पुण्याहून बोलवतो त्यावेळेला मी स्वतः जागेवर असतो. आजपर्यंत असं कधी घडलं नाही की इन्स्पेक्शनला त्यांनी माझी वेळ घेतली आणि मी जागेवर नाही. मला पण कळलं पाहिजे की खरं खोटं, आणि मग तिथेच मी निर्णय करत असतो. मागच्या वेळी GMRTला मी डबल रस्ता खोदून बनवला, मी स्पॉटला उभा होतो. स्पॉटवर गेल्याशिवाय मी कामच करत नाही कुठलं.
ह्या 750 मीटरचं इन्स्पेक्शन तुमच्या उपस्थितीत किती दिवसापर्यंत होईल काय?
पुढच्या आठवड्यामध्ये होईल.
अच्छा.
हा आठवडा आता आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार, त्यामुळे पुढच्या आठवड्यामध्ये होईल. बोलणं झालेलं आहे.